दापोलीमध्ये हिंदी सक्ती रद्द झाल्याबद्दल महाविकास आघाडीच्या वतीने आनंदोत्सव साजरा करण्यात आलाय. राज्य सरकारने पहिलीपासून हिंदी भाषा सक्तीचा केलेला कायदा मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे व उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या एकीमुळे हा रद्द झाला असून हिंदी सक्तीच्या आडून मराठी माणसाची गळचेपी करण्याचा राज्य सरकारचा डाव हा हाणून पाडला आहे आणि याबद्दलचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर यांनी दापोली येथे व्यक्त केलंय. राज्य सरकारच्या वतीने पहिलीपासून हिंदी सक्तीचा कायदा रद्द करण्यात आल्याने दापोलीमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने आनंदोत्सवाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करून दापोली शहरात भव्य रॅली काढत पेढे वाटून आनंदोत्सव साजरा करण्यात आला आहे.